आजूबाजूला वावरणारी असंख्य माणसं पाहिली की माझ्या मनात येतं, प्रत्येकाची जगण्यासाठी एक धडपड चालू असते, प्रत्येकाची कुठेतरी पोचण्यासाठी लगबग चालू असते, प्रत्येक जण आयुष्यभर कष्ट करतो काहीतरी मिळवण्यासाठी. आणि काय मिळवायचं असतं तर एक यशस्वी आनंदी आयुष्य. पण आपण मात्र माणसाचं यश आणि माणसाचा आनंद दोनच गोष्टीत मोजायला लागलोय हल्ली. एक म्हणजे त्याच्याकडचा पैसा आणि त्याच्याकडची सत्ता. या दोन गोष्टी असल्या की माणूस खूप यशस्वी झाला किंवा आनंदी आहे असं आपण समजतो. पण मला सांगा, खरोखरची मानसिक शांती, मानसिक समाधान, खरा आनंद या सगळ्या गोष्टी यशस्वी माणसाच्या आयुष्यात नसतात का? किंवा या गोष्टी असताना त्या माणसाला यशस्वी म्हटलं तर चूक ठरेल का? यश म्हणजे पैसा आणि सत्ता ही मोजणी आपण कधी आणि कशी करायला लागलो हे आपलं आपल्याला सुद्धा कळलं नाही.